आता हे नक्की सारवणं हे कशासाठी चाललंय बाबा, नाही का?
सारवणं नाही ना, हे म्हणजे भात चांगलं खड खड माती होऊ नये म्हणून हे सारवणं याच्या करताना शेण टाकून हे सारवणं, हे करणं, पायचोळं देणं, हे सगळं सास्त करणं, म्हणजे खडं जास्त स्वच्छता, भात स्वच्छता व्हावं म्हणून हे सगळं करतो, हे शेण टाकून सारवून.
नाही, ताडपत्रीपेक्षा खळा बरं आहे म्हणायचं.
ताटपत्रीची काय गरज भासत नाही याला.
तेवढंच खर्च वाचतो ताडपत्र्यांचा.
हा, खर्च वाचतो आणि ताटपत्री हे होत नाही. ताटपत्री कशासाठी? फक्त भार ठेवायचं, ताटपत्री भार ठेवण्यासाठी वापर करायचा तिचा.
हम्म हम्म.
आणि हे असं हे खळ सारून हे याच्यामध्ये भार वाढवायचं.
मग काल ह्या ठिकाणी इथं बैल लावली होती नाही का?
बैला लावली होती काल या ठिकाणी, बैलाने तयार केला. त्याच्या दिवशी आधी 2 दिवसापूर्वी खोऱ्यानं सगळे तासून घेतलं, मैदान केला आणि मग काल शेण टाकून पाणी मारून बैला फिरवली आणि आज हे सारून घ्यायचे. सारवणं झालं आज.
आता इकडे हे अर्ध झालेलं आहे ह्या साईडचं, आता हे बाकीचं अर्ध राहिले.
हा, हे अर्ध झालेले, काल हे सारवलेले, हे अर्ध झाले, आता इकडे हे अर्धे करायचे.
बराच मोठा खळा आहे नाही का?
हा, बरंच मोठा खळा लागतोय ना.
मग कसं जोडताना भात उडाला तरी बुवा खळ्यातच राहते, खळ्याच्या बाहेर जात नाही.
हा, खळ्यात राहते भात लांब जरी साईडनं असा पेंडा लावायचा आणि बडवायचा. मग किती दिवस भात याच्यात पडला तरी काय आम्ही कुठं नेत नाही, काय नाही, सगळं ठेवायचं गोळा करून.
हा,
मग जेव्हा वारा सुटेल तेव्हा त्याला उपणायचं आणि मग पोती गोणी भरायच्या, आपल्या पिशव्या भरायच्या, असं करायचं.
ताडपत्राला शेत होत तसं इथं शेत येत नाही, नाही का? म्हणजे भाताच्या याला.
नाही नाही, खळ्यात शेत येत नाही. ताटपत्री कसं शेत येतो खाली हे होतंय, पण याच्यामध्ये काय टेन्शनच नाही. भात बडावली ना इथं किती दिवस भात पडला तरी इथं काही त्याला प्रॉब्लेम होत नाही.
हम्म.
जेव्हा वारा सुटेल, जेव्हा आपल्याला टाईम भेटेल तेव्हा मग ते वर करायचा आणि पोती भरायची किंवा पिशव्या भरायच्या आणि टाईम भेटेल तर आपल्या घरात न्यायचा. काही इथं टेन्शन नाही आमच्या खळ्यामध्ये. कवर बी पडला तरी काही टेन्शन नाही.
हे इथं लाकूड आहे, याला काय म्हणतात? हे काय तिरडा?
याला हे तिरडा, तिरडा बोलतो याला.
हे कशासाठी असते बा?
उमराचं म्हणजे असं तिरडा रावतात वाढ वाढला म्हणजे असे बैल फिरवायला लागतात ना, बैल फिरवण्यासाठी पाच झुपायासाठी हे तिरडा असतो, याला तिरडा बोलतात.
म्हणजे परंपरा आहे बा ते पहिल्यापासून. हा,
वाढ वडल्यापासून ती परंपरा चालूच असते.
मग याला याला या ठिकाणी असं बैल बांधायची आणि बैल फिरवायचे खळा करायला.
बैला फिरवायची अशी गोल, याला ते बैला कासरा अडकावायचा आणि अशी गोल रावणमध्ये बैला फिरवायची, म्हणजे याला म्हणतात खळा लावायचा.
खळा लावायचं बरोबर.
लोकांची खळा लावायची का? खळा लावायची कारण हेच म्हणजे चांगला खळा निळा व्हावा, चांगला व्हावा, ते असं दाणं भातामध्ये खडे होऊ नये, माती होऊ नये, उपणलेलं दाणं बाहेर जाऊ नये, इकडे तिकडे हे होऊ नये, त्याच्यासाठी हे सगळं करायचं.
पण आजकाल खळा असं बघायला भेटत ना, ताडपत्र जास्त निघालेत. हा,
हा, ताटपत्री आता निघाल्यात, पण आम्हाला परवडत नाही ताटपत्री. आम्ही ना खळाच करीत असते.
दरवर्षी आपलं खळा असतेच.
खळाच करीत असतो आम्हाला. ते ताडपत्रीचा जास्त सहसा नाही आवडत नाही. आम्ही ताडपत्रीचा वापर करतो, पण कशासाठी? बारं ठेवायला, कुठं झाकून ठेवायला, समजा असं पाण्यासाठी.
हा, अचानक बुवा काय झालं तर.
हा, काय समजा पाऊस बिऊस काय जर समजा आणि येण्याची शक्यता आली तर वरून टाकायचं. पण आम्ही म्हणजे जास्त खळ्याचंच, आम्हाला खळाचंच हे खळ्या पहिल्यापासून म्हणजे पार वाडवडिलांपासून याच्यापासून या खळ्याचाच आमचा हे वापर आम्ही खळ्याचाच करतो.
पहिल्यापासून आपला खळाच हे.
लोक कोणी नाही करते तरी पण आम्ही हे परंपरेचा खळा आहे हे.
हा, पहिल्यांदा कसं हे खळं करायचे, पण आता ते जसे ताडपत्र निघाल्या तर सहजा लोक ताडपत्र्याचं आता हे करतात.
हा, तसे हा करतीच नाही तर खळा कोणी आता. आणि ह्यो खळा त्यांचा आमचा राशीच आहे ना, ह्यो आम्हाला काही काय जरी झालं तरी ह्यो खळा करायच लागते.
करायच लागत.
खळा करायला लागतो आम्हाला. गव्हाची रास, भाताची याची ते खळा करायच लागतो आम्हाला. त्याच्यामुळे मग आम्ही करायच करतोय, काही जरी झालं तरी.
दरवर्षी असतोच खळा.
दरवर्षी दरवर्षी असतो आमचं, परंपरा चालूच आहे खळ्याची. आमचा खळा हे बंद नाही. तरी ताटपत्र्या निघाल्या तरी आम्हाला खळ्याचा म्हणजे खळ्याची गरजच आहे. त्यासाठी मग आम्ही ते करणंच आहे.
बघा मित्रांनो, इथं आता हे भात येटाले आणि इथे एक खळा करायला लागले. आता हा सगळा भात इथला इथं खळ्यामध्ये येणार. मग इथं ते पद्धतशीर इथं या साईडला असे इथं भारं वगैरे लावणार ह्या इकडून पूर्ण, म्हणजे जेणेकरून भात जोडलेला खाली जाणार नाही आणि बडवायला पण एकदम सोपं जाईल. ह्या अशा पद्धतीमध्ये इकडे खळ्याची एकदम व्यवस्थित रचना केलेली आहे बघा. आता इथं खाली रस्ता आहे. आता हे सगळे भात वगैरे इथून सगळे आणणार ह्या ठिकाणी. अजून या ठिकाणी इथं बरंचसं काम राहिले. आता इथं एक सारवतील, अजून सारवल्यावरती परत एकदा इथं चोपण्याच्या साहाय्याने चोपून घेतील. आता तिथे एक चोपणे आणि इकडे बाई इथं दोन आणि त्या साईडला एक चोपणं पडले तिथं. आता अर्धा खळा तसं होत आला आहे. आता हे काम अक्षरशः 4-5 दिवस झाले चालू आहे. मग पहिल्यांदा ते खोराने साफ वगैरे केले त्यांनी, सगळं माती वगैरे काही कचरा वगैरे गवत असेल ते. नंतर बैलांच्या साहाय्याने एकदम छान असं खळा लावून घेतला आहे. मग आता तिथं त्या ठिकाणी बघता तिथं अर्धा झालेला आहे खळा. खळा म्हणजे अर्धा म्हणजे ते सारून चोपून वगैरे झालं. आता या ठिकाणी बघा इथं सारवण्याचं काम चालले. अजून या साईडला बरंच राहिले इकडं. आता इथं सारवतात ते.
कुत्रा आला.
अजून या ठिकाणी इथं राहिले, ह्या ठिकाणी इथं पाठीमागं राहिले. अजून त्या म्हणजे तसं बाहेर तर अजून बरंच काम राहिलं. अजून 1-2 दिवसाचं काम राहिले. एक दोन दिवस लागतील ना?
खळा सारवायला ना?
हां, आज होईल.
नाही, आज होईल संध्याकाळपर्यंत.
मग परत चोपायचं म्हणजे उद्या सकाळी सकाळी परत चोपायला लागेल ऊन पडलं.
हा, म्हणजे आज दुपारी चोपायला लागेल. सुकल्यानंतर चोपून घ्यायचं राहिलेलं आहे.
म्हणजे मग आज फायनल होईल म्हणायचं.
फायनल होईल. हा, आज फायनल होईल, फायनल होईल.
काय माहिती. हा दवळा होता नाही का, ते नेलं.
म्हणजे वाघ आला होता का काल?
हा मग काहीतरी अडीचच्या दरम्यान,
पहाटे पहाटे म्हणजे अडीच वाजते.
पहाटे अडीचच्या दरम्यान, 2:30-3 वाजलेच असेल बहुतेक. तर आमच्या बाहेर बेड आहे, त्या बेडवर कुत्रा बसत असतो संध्याकाळची, छोटा कुत्रे.
हां,
आणि त्याच्यातून मग रात्री आम्ही आतमध्ये दोनच माणसं असते, तर रात्री भुकायला लागला, भुंकायला लागला, म्हणून मी त्यांना म्हणला कुठं कुत्रा कशाला तरी जोर जोरात भुकतोय. तर मग ते उठून बारी वाटे पाहिला तर वाघ दिसला. तसंच वाघ त्यांनी तो वाघ वाघ बोलायला लागलं, तर वाघानं असं मोसून मारून तो का खाली या बाजूला इकडे गेला का कुठे गेला, पण कुत्रा पळाला, कुत्रा पळाला आणि कुत्रा परत दिसलाच नाही.
म्हणजे कुत्रं परत दिसलंच नाही. म्हणजे
आतापर्यंत कुत्रा दिसलाच नाही. म्हणजे असा करता वाघानेच कुत्रा नेला का काय काही समजलंच नाही.
म्हणजे वाघ आणि कुत्रं नेलं म्हणायचं,
आता मारली मग कुणी का गेला ते काय समजलं. तिने म्हणलं बाहेर निघू नका, इकडे भीती वाटते असं माणसं हे करते ना. तर वाघ वाघ पाहिलं त्यांनी, प्रत्यक्ष पाहिलं ना, प्रत्यक्ष पाहिलं त्यांनी वाघ.
म्हणजे वाघ आलाच होता म्हणायचं प्रत्यक्षात पाहिला. हे मित्रांनो हे इंगळून गाव आहे इथं.
असा इंगळून गाव आहे.
तर इंगळून गावामध्ये ना वाघ आहेच. आता भर दिवसा आंबे हातूच्या घाटामध्ये म्हणजे इंगळूनच्या घाटात बिबट्या दिसला होता. आदिवासी पट्ट्यांमध्ये ना म्हणजे आमच्या भागामध्ये ना आता भरपूर म्हणजे वाघ वाढलेत. पहिल्यांदा वाघ नव्हतेच, पण आता ह्या वर्षी काय झाले काय माहिती भरपूर वाघ दिसतात. आणि आता बघा हे सांगत होते तर त्यांच्या रात्रीचं पहाटे पहाटे म्हणजे 2-2:30 वाजता कुत्रं पण गायब केले. कुत्रं परत दिसलं नाही, आत्तापर्यंत दिसलं नाही. जर कुत्रं असतं तर ते आत्ता इथं आलंच असतं, किंवा मग सकाळपर्यंत आता वाजायला आले, आता एक 9 वाजायला आले तर कुत्रं हे इथं दिसलंच असतं. आणि
वाघ आहे ना, वाघ डायरेक्ट असा घराला वळसा मारून खळ्यातून आलाय. आता खळ्यामध्ये सुद्धा वाघाचं माग आहेत आणि कुत्र्याचं पण माग आहे.
इथं
तर कुत्रे आहे ना बरोबर त्यांना दडपलं वाघाचा, बरोबर कुत्र्याचा पाठलाग केला वाघानं.
इथं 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 पाय लागलाय. हा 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 इथं वाघाचा पाय ह्या ठिकाणी. या बघा, हा एकदम असा मोठा वाघाचा पाय. कारण वाघाच्या पायाची पाठीमागची जी गादी असते ना ही आपण म्हणतो ही ना काय मोठी असते, हे त्याच्या समोरचे पाय. आणि इथं कुत्र्याचे इकडे एक ताजे पाय, म्हणजे मला वाटते त्यांची इथं ह्या इथं पण कुत्र्याचे पाय लागलेत. आणि इथं कुठं आत्ता दिसला होता ना, हां हे बघा इथं, म्हणजे ह्या ठिकाणी इथं कुत्र्यांचे पाय लागले होते. पण ह्या इकडून म्हणजे असं ह्या ठिकाणी म्हणजे त्याचे पाय इथे म्हणजे ते कुत्र्याला घेऊन ह्या इकडूनच आला असणार आहे.
असंच आला,
हा इकडूनच असं त्यांची झटापट झाली असेल हा ना.
झटापट झाली, झटापट बरं का. तो असा कुत्रा असा पळाला ना, वाघ असा घराला वळसा देऊन तो असा आला.
हां,
मला तरी वाटते असा आला. इकडे माग असंच आहे बरं का.
लईच मोठा वा.
इथं कुत्र्याचं पाय, याचं पाय बघ, हे कुत्र्याचं पाय तिथं.
हे बघा इथं हा माणसाचा पाय, हा माणसाचा पाय आणि हा कुत्र्याचा, सॉरी वाघाचा पाय. तुम्ही बघा आता म्हणजे सेम सेम आहे जसं काय एवढा मोठा त्याचा पंजा आहे असं एवढा. ते काय बिचार त्या कुत्र्याचं राहिलं असेल. हे बघा इथे एक पाय त्याचा ह्या साईडचा, इथे पाय, इथे तुम्हाला नीट दिसत नसेल ह्या ठिकाणी. म्हणजे इथे याचे दोन पाय इथून म्हणजे इथं हे शेण खाली सरकलं म्हणजे ते इथूनच खाली गेलं असणार आहे. हे बघा इकडं पण आहे ना, हे बघा इथं हे असं पडलेलं आहे. म्हणजे त्या कुत्र्याला बिचारायला मला वाटते ह्या इकडेच कुठे धरलं असणार आहे. गेलं म्हणायचं कुत्रं मग. हा
गेलं गेलं हा, गेलं गेलं. आता इथंच हे झालं म्हणून.
इथंच ह्या इथंच कळालं एवढा मोठा वाघाचा पाय. म्हणजे मामाने बघितलेलं ते बरोबर होतं म्हणायचा.
हो हो, पाहिलं ना, पाहिलं मामानं पाहिलं मग.
हा ना कर बघा मित्रांनो किती अवघड परिस्थिती आहे. अक्षरशः प्रत्यक्षात वाघाचा पण तिथं पाय आहे आणि तो पण एकदम ताजा पाय, म्हणजे असं नाही की तो भरपूर दिवसाचा आहे. कारण इथं ना हे खळा लावायचं काम आहे ना, हे आता काल इथं बैल फिरवलेत, त्याच्या आदल्या दिवस खोऱ्यानं सगळं तासून घेतलं, म्हणजे हे सगळे ना ताजं काम आहे. आता तुम्ही पाहू शकता हे सगळं वल्ल शेण वगैरे इथं ह्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी तिथं पाय दिसतो आपल्याला ताजा. लावायचे कामं चालू आहे. आता एवढं काम झाल्यावरती परत खाली येटायला जायचं आहे वावरांमध्ये. तिकडे सगळे भात आहेत, तिकडे सगळे येटाळून मग ह्या ठिकाणी आता अजून अर्धा एक तास आरामशीर जाईल नाही का भात हे खळा करता करता.
हा हा हा.
मित्रांनो अशा पद्धतीने गावाकडे ना खळा लावला जातो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.